यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. अशोक चव्हाण हे स्वतः भ्रष्टाचारी आहेत, म्हणूनच त्यांना मुख्यमंत्री पद गमवावं लागलं होतं, अशा जहाल शब्दात माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी नांदेडमध्ये चव्हाणांवर टीका केली आहे. आम्ही खोलात शिरलो तर तुम्हाला कठीण जाईल, असा इशारा सुद्धा अजित पवारांनी दिलाय. नांदेडमध्ये उद्या 2 नगरपंचायती आणि 9 नगरपालिकांसाठी मतदान होत आहे. निवडणूक प्रचाराच्या सभेत अजित पवारांनी अशोक चव्हाणांवर शरसंधान साधलंय. नगरपालिका निवडणुकांच्या मध्ये वेगळी चूल मांडल्यामुळे 15 वर्षातले सत्तेतले भागीदार काँग्रेस आणि राष्ट्रवादी सध्या एकमेकांवर चिखलफेक करतात.
अहो, तुम्हाला काँग्रेसवाल्यांना लाज वाटायला पाहिजे. आदर्शाचा घोटाळा केला म्हणून या नांदेडच्या सुपुत्राला मुख्यमंत्रीपद सोडावं लागलं. अशोकराव चव्हाण यांनी का मुख्यमंत्रीपद सोडलं हे तर जनतेला येऊन सांगावं. काही खोटं नाटं सांगतात, आरोप करतात. तिथं मुख्यमंत्री म्हणून बसायला पाहिजे होतं, ते तर बाजूलाच राहिलं. नको त्या गोष्टी केल्या आणि त्यांना ते महत्वाचं पद सोडावं लागलं. जे काचेच्या घरामध्ये राहतात त्यांनी दुसऱ्यावर दगड मारायचा प्रयत्न करू नये. आम्ही दगड मारला तर सगळं घर कोलमडून पडेल त्यांचं. याची जाणीव त्यांनी त्या ठिकाणी ठेवावी.